पैठण नगर परिषद हद्दीतील विविध समस्यां सोडवण्यासाठी मंत्रालय स्तरावर विशेष बैठक बोलवण्यात आली आहे. माजी नगराध्यक्ष सुरज लोळगे यांच्या सातत्यानं प्रयत्नामुळे या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. पैठण शहराच्या विकासाचा चालना देण्यासाठी ही बैठक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय.
महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास राज्यमंत्र्याच्या कार्यालयाने 10 जून 2025 रोजी जारी केलेल्या पत्रकानुसार पैठण नगर परिषद हद्दीतील विविध समस्यांवर चर्चा करण्यासाठी मंगळवारी 17 जून रोजी दुपारी 12 वाजता मंत्रालय, मुंबई इथं बैठक आयोजन करण्यात आलेलं आहे. ही बैठक राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. बैठकीस माजी खासदार रावसाहेब दानवे विशेष निमंत्रित असणार आहे. सदर बैठकीस आयुक्त तथा संचालक, नगर परिषद प्रशासन संचालनालय, नवी मुंबई, जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर, आयुक्त छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, मुख्याधिकारी नगर परिषद पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ पैठण, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पैठण, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पैठण आणि संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित राहणार आहे. दरम्यान पैठणमधील नागरिकांना या बैठकीकडून मोठ्या अपेक्षा आहेत. स्थानिक रहिवासी आणि व्यापारी वर्गानं देखील या बैठकीच्या आयोजनाचं स्वागत केलंय. पैठण शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, वीज, गटारी आणि इतर पायाभूत सुविधांशी संबंधित समस्यांवर सविस्तर चर्चा करून त्याचे निराकरण करण्यासाठी ठोस उपाययोजना आखणे हा या बैठकीचा मुख्य उद्देश आहे. याशिवाय शहराच्या एकूण विकासासाठी आवश्यक निधी, प्रकल्पांची अंमलबजावणी आणि प्रशासकीय बाबींवरही चर्चा होण्याची शक्यता आहे. पैठणचे माजी नगराध्यक्ष सुरज लोळगे यांनी पैठण शहरातील समस्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सातत्यानं या बैठकींसाठी पाठपुरावा केलाय. त्यांच्या या प्रयत्नामुळे आज बैठकीचं आयोजन करण्यात आले असून त्यामुळे शहरवासियांना दिलासा मिळण्याची आशा आहे. पैठणच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या बैठकीतून शहरातील अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लागतील असं लोळगे यांनी म्हटलंय. MCN news, Gautam Bankar, Paithan.